नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे हिरवी मिरचीपासून बनवलेली चटपटीत अशी दही मिरची. आणि जेव्हा आपल्याकडे भाजी वगैरे नसते तर तेव्हा आपण चपाती किंवा भाकरीसोबत ते खाऊ शकतो आणि हे 8-10 दिवस आपण स्टोअर पण करू शकतो. तर एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर मी त्यासाठी आणल्या होत्या बाजारातून एक पाव हिरव्या मिरच्या आणि मिरच्या एकदम फ्रेश आहेत, तुम्ही बघू शकता त्याचे देठ वगैरे एकदम ताजे आहेत. तर ह्या मला जेवढ्या हव्या तेवढ्या मिरच्या मी त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण बाजारामध्ये धूळ वगैरे असते, कुठे पण टाकलेल्या असतात. त्यासाठी आपल्याला त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कोरड्या कापडाने पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत, सुकवून घ्यायच्या आहेत त्या. आणि नंतर ह्या बघा मी अशा सुकवून घेतलेल्या आहेत. आणि आता प्रत्येक मिरचीला मी मध्ये 2 भाग करणार आहे प्रत्येक मिरचीचे, आणि ते मिरची प्रत्येक भागाला पण एक कट करून घेणार आहे मधून, तर जेणेकरून त्यामध्ये मला मीठ भरायला येईल. आणि जर तुम्हाला मिरची वगैरे कापताना तुमच्या हाताला आग वगैरे होत असेल, मिरची कशी तिखट असते त्यामुळे जर आग होत असेल तर तुम्ही पहिले हाताला खोबरेल तेल लावून घ्या, जेणेकरून आपल्या हाताला खोबरेल तेलाचं एक कव्हर येईल, कव्हर होईल हात आपलं आणि तिखटपणा अजिबात लागणार नाही हाताला. आणि जे आवरण असेल खोबरेल तेलाचं त्यालाच पूर्ण तिखटपणा लागेल, आपल्या हाताला लागणार नाही. तर ही एक टिप्स सांगितली आहे मी, मिरच्या आपल्या हाताला झोंबू नये म्हणून. तर अशा प्रकारे मी सर्व मिरच्या कट करून घेते. आणि मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. तर हे बघा मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता मी त्यांचे देठ पण जरासे कापून घेते, खूप मोठे मोठे देठ आहेत मिरचींना, तर देठ पण कापून घेते. आणि तुम्हाला जर अजून छोटे तुकडे हवे असतील तर तुम्ही ते छोटे पण करू शकता, पण शक्यतो एवढेच करा जेणेकरून ते म्हणजे तुटायला नको मिरची म्हणून. तर प्रत्येक मिरचीमध्ये मी असं मीठ भरून घेणार आहे. तर मिठाने काय होतं, मिरचीचा तिखटपणा जरा कमी होतो आणि म्हणजे आतमधून पण मिरची लागली जाते, आणि वरून जर घातलं तर मग वरवरच लागते मिरची मीठ आणि आतमधून लागत नाही. त्यासाठी आपल्याला आतमध्ये थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे. आपण भजी वगैरे बनवतो तेव्हा पण मिरचीमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आणि मिरचीला कसं जास्त बिया नाहीत आणि एकदम तिखट नाही आहे, मीडियम तिखट आहे मिरची, म्हणून हीच मिरची घ्यायची आहे, लवंगी मिरची घ्यायची नाही आहे या रेसिपीसाठी. तर अशा प्रकारे मी सर्व मिरचीमध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे चाळण असते, ती चाळण घ्यायची आहे. त्या चाळणमध्ये सर्व मिरच्या ठेवून द्यायच्या आहेत, सर्व अशा पसरवून ठेवायच्यात मिरच्या आणि त्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर वाफवल्याने काय होतं, तर मिरचीचं जे वरचं कातडी आहे मिरचीची, तर ती थोडीशी सॉफ्ट होते आणि मिरची कशी भाजली जाते सर्वकडून, म्हणजे जर त्याची कातडी शिजते. नाहीतर आपण जर डायरेक्ट कच्च्या घातल्या तर जरा कचरटपणा आणि तिखटपणा पण लागतो. तर म्हणून आपल्याला थोडंसं 5 मिनिटं, जास्त नाही पण 5 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व मिरच्या चाळणीमध्ये घेतलेल्या आहेत आणि एका छोट्या कुकरमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये पण ठेवू शकता. तर मी छोट्या कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि आता मी त्यावर ह्या मिरच्या ठेवणार आहे.
तर हे बघा पाणी तापलेलं आहे आणि त्यावर आता ही मी चाळण ठेवणार आहे आणि झाकण ठेवलं आहे आणि मी फक्त 5 मिनिटं इथे वाफवून घेणार आहे मिरच्या. तर त्यानंतर थोडीशी स्टफिंग करायची आहे आपल्याला. तर ह्या बघा मिरच्या आपल्या 5 मिनिटांनंतर छानपैकी वाफवून झालेल्या आहेत, वाफलेल्या आहेत. तर त्या उतरून घ्यायच्या, थंड होऊ देत. तोपर्यंत मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे मी क्रश करून घेतलं आहे किसनीने, नाहीतर आपण पेस्ट पण करू शकतो. आणि एका वाटीमध्ये दही घेतलंय, आपल्याला वाटी भरून दही लागेल कारण की आपल्याला दही मिरच्या बनवायच्या आहेत त्यासाठी. तर हे मी दही घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आणि आता काय करायचं आपल्याला फोडणी द्यायची, तडका द्यायचा आहे मिरचीला. आणि मिरच्या छानपैकी आपल्या वाफवलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये घालणार आहे थोडंसं तेल. तर तेल थोडंसं जास्त घातलं तरी चालेल, जेणेकरून म्हणजे कसं आपल्याला दह्याला पाणी वगैरे सुटतो तर दही पण शिजायला हवं आणि मिरची पण जरा छान दिसायला पण सुंदर दिसायला हवी आणि लागणार पण छान, म्हणजे मिरचीच्या लोणच्यासारखंच झालं ते. तर एक कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे 2 मोठ्या चमच्याने. आणि आता तेल तापलं की त्यामध्ये घालायची राई. राई घातल्यानंतर घालायचं आहे 1 चमचा जिरं आणि ते छान फुलू द्यायचं आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला लसूण, क्रश केलेला लसूण घालणार आहे मी त्यामध्ये. आणि लसूण पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालणार आहे अद्रक क्रश केलेलं आणि ते छान परतून घेणार आहे. तर अद्रक लसूण परतून घेतल्यानंतर कोथिंबीर पण घालायची आहे बारीक चिरलेली आणि ती पण परतून घेणार आहे. त्यानंतर घालणार आहोत आपण त्यामध्ये मसाले. तर वास एवढा मस्त खमंग सुटलाय लसूणचा, कोथिंबीरीचा आणि अद्रकचा, खूप सुंदर असा. आणि त्यामध्ये घालणार आहे मी थोडीशी हिंग, अर्धा चमचा घातला हिंग. आणि हिंग तर घालायलाच हवी, हिंगाने एकदम भारी टेस्ट येते. त्यानंतर घालणार आहे अर्धा चमचा हळदी पावडर. आणि जर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर मिरची पावडर घालायची असेल तर घालू शकता, नाहीतर मग डायरेक्ट हळदीमध्येच, हळदी मिरची तर काही जास्त तिखट नाही, तर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर नाही घालायचं, स्किप करायचं. आणि त्यानंतर घातले मी 1 चमचा धनेपूड आणि ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि खूप मस्त असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर घालणार आहोत आपण त्यामध्ये दही.
आणि दही घातल्यानंतर काय होणार आहे तर ते दही घातल्यानंतर पूर्ण फुटू शकते दही, डायरेक्ट फोडणीमध्ये घातलं असल्यामुळे, त्यामुळे आपल्याला सारखं परतत राहायचं आहे ते आणि मग दह्याला पाणी सुटेल. तर हे बघा असं परतून घ्यायचं आहे दही घातल्याबरोबर आणि सारखं ढवळत राहायचं आहे. तर जोपर्यंत दह्याला तेल सुटत नाही, म्हणजे पाणी पूर्ण त्यामधलं आटलं जात नाही आणि दह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला असं सारखं ढवळतच राहायचं आहे. आणि खूप मस्त असा कलर आलेला आहे हा बघा. तर हे बघा पाणी पण सुटलं आहे आणि तेल पण आलेलं आहे, पाणी पण आटलेलं आहे आणि तेल वर आलेलं आहे. छानपैकी फोडणी शिजलेली आहे. आता त्यामध्ये मी ह्या वाफवलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्या आता मी ढवळून घेणार आहे छान. आणि आपण आधी मीठ घातलं असल्यामुळे आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता थोडंसं, नाहीतर तुम्ही स्किप पण करू शकता मीठ. तर मी थोडंसं नंतर मीठ घालणार आहे, आम्हाला जरा जास्त चटपटीत आवडतात त्यासाठी मी थोडंसं मीठ घालणार आहे. आणि आता झाकून ठेवलेलं आहे 5 मिनिटं. तर हे बघा छानपैकी मस्त मिरची शिजलेली आपली. आणि मिरची कशी वाफवली असल्यामुळे लगेच शिजते, त्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आहे. तर मीठ ऑप्शनल होतं, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आणि छान अशी मस्तपैकी आपली दही मिरची रेडी झालेली आहे. तर मी अजून 5 मिनिटं तिला वाफवून घेते आणि नंतर मस्तपैकी आपण कोथिंबीर घालून ती आपण गार्निश करणार आहोत. तर थोडं 5-2 मिनिटं मी परत झाकण ठेवते. आणि ही बघा छान अशी मस्तपैकी, आणि त्याला मस्त असं वर तेलाची लेअर पण आलेली आहे. तर बारीक कोथिंबीर घातली आहे मी त्यामध्ये आणि खूप मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आणि असं वास पण एकदम मस्त आंबट गोड आणि मस्त खायला पण खूप मस्त लागते, आंबट तिखट अशी. आणि चपाती आणि भाकरी बरोबर तर अप्रतिमच लागते. तर तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा माझ्या आणि सबस्क्राईब सुद्धा करा चॅनलला. आणि ही मस्त अशी डाळीसोबत आम्ही खाणार आहे, डाळ भातासोबत. तर व्हिडिओला लाईक करा.